हाय फ्रेंड्स, ChashmeWala Ghar मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता विंटर सीझन आहे, बरोबर? तर विंटर सीझन मध्ये जास्त करून मटार म्हणजे वाटाणे ते खूप जास्त असतात. त्यामुळे त्यांच्या सीझनमुळे मी आज तुम्हाला काहीतरी मटारपासून नवीन रेसिपी बनवणार आहे. तर ते तुम्ही बघा आणि मग तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता घरी. तर चला मग आज आपण बनवूया मटार कचोरी घरच्या घरी आणि एकदम हेल्दी पद्धतीने. घरच्या सगळ्यांना तुम्ही खुश करू शकता ह्या रेसिपी पासून. तर चला आपण बघूया पटापट रेसिपी. चला, मटार कचोरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. पहिला आधी मी हे वाटाणे घेतलेले आहेत सोलून. अर्धा किलो मटार आहे हा. नंतर चिंचेचं आंबट गोड चटणी बनवण्यासाठी चिंचेचा कोळ घेतलेला आहे, त्याच्यासाठी गूळ घेतलेला आहे. इथे मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी आणि पाव वाटी थोडासा रवा घेतलेला आहे. हा जाडा रवा घेतलाय, तो मी मिक्सरला बारीक करणार आहे. तुमच्याकडे बारीक रवा असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. आता मला तिखट चटणी आणि वाटाण्याच्या याच्यासाठी मला लागणारं साहित्य. तर आता जर मला तिखट चटणी बनवायची त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, आलं आणि लसूण. आणि मटारसाठी लागणार आहे धणे, जिरे, बडीसोप आणि याच्यात थोड्याशा हिरव्या मिरच्या. ठीक आहे. आणि आपलं हे नेहमीचच गोवर्धन घी, आपल्याला पिठाच्या मोहनसाठी खास करून गोवर्धन घी लागणार आहे. त्याच्याने कचोरी आपली खूप Khushkhushit होणार आहे. तर चला सुरुवात करूया पटापट रेसिपीला. आता आपण धणे, जिरे आणि बडीसोप थोडंसं हलकं जरासं भाजून घ्यायचं एका पॅनमध्ये आणि याची जाडसर पूड करून घ्यायची मिक्सरला. याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं, ते गरम होऊ द्यायचं. 1 चमचा तेल टाकायचं, थोड्याशा लसूण पाकळ्या, थोडे आले तुकडे, 3 मिरच्या आणि हे मटार. चांगलं मिक्स करायचं. छान मिक्स करून घ्या, परतवा व्यवस्थित.
आता याच्यात थोडं मीठ टाका. कसं आहे, मटारचे सीझन आहे, मग सीझनच्या हिशोबाने भाज्या खाल्ल्या पाहिजेत. मटार नंतर किती महाग होऊन जातं तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे सीझनला मटार खाण्याची मजाच वेगळी. मस्त मी मीठ वगैरे टाकले, छान याला पाणी सुटले, कारण मटार शिजले पाहिजेत. थोडंसं आपण वाफवून घेऊया, जेणेकरून मटार थोडे मऊ पडतील. याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. हे झाकण ठेवलं, मटार थोडे शिजू द्यात. काय मग तुम्ही आमचे व्हिडिओ बघताय की नाही? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही अजून छान छान व्हिडिओ बनवू. आता अजून भरपूर रेसिपीज दाखवणार आहे मी तुम्हाला, पण जर तुम्ही आम्हाला लाईक केला तर मला जास्त आवडेल. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे आम्हाला कमेंट कळवा की तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली. एखाद्याने तुम्ही ट्राय केली घरी तर ते सुद्धा पाठवा लिहून की ताई आम्ही आज ट्राय सुद्धा केली घरी, तर मला खूप आवडेल वाचायला, तुमच्याशी शेअर करायला माझा एक्सपिरियन्स. चिंचेचा कोळ मी आता गरम करायला ठेवलेला आहे. ही आंबट गोड चटणी मला बनवायची आहे, तर त्यासाठी मी चिंचेचा कोळ गॅसवरती चांगला पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. तो छान व्यवस्थित मिक्स करायचा. हा गरम व्हायला आला ना की याच्यात मग हा गूळ मिक्स करायचा. हे गरम होत आलेला आहे, याच्यात तुम्ही हा गूळ ऍड करायचा आहे. छान मिक्स करून घेते आता, जेणेकरून छान आंबट गोड चव येईल चटणीची. पाहू शकता तुम्ही वाटाणे थोडेसे मऊ पडलेले आहेत. आपण असं चेक करायचं. हे बघा, अजून थोडेसे मऊ झाले पाहिजेत, जेणेकरून ते स्मॅश करावे लागणार आहेत आपल्याला कचोरीसाठी. स्मॅश केलेलं वाटण आहे ते त्याच्यात भरायचं आहे कचोरीमध्ये, त्यामुळे वाटाणे चांगले मऊ झाले पाहिजेत. ह्या स्टेजला आपण ही जी पूड आपण तयार केलेली आहे, जी धणे, जिरं आणि बडीसोप, ती थोडी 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 टाकायची आणि चांगली मिक्स करायची. याचा फ्लेवर जो आहे तो मेन आहे. याचा जो फ्लेवर येईल ना कचोरीला तो एक नंबर येईल. पाहू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने कलर वगैरे एकदम छान आलेला आहे, टेक्स्चर आलेला आहे त्याला.
याच्यात थोडीशी हळद आणि थोडा मसाला सुद्धा ऍड करायचा आहे. या स्टेजला थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही, अगदी पिंच, 1 पिंच. हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे, थोडासा ऍड करायचा. चांगलं मिक्स करायचं. वाटाणे चांगले शिजून झालेले आहेत. आता हे पावभाजीचं माझ्याकडे भांडं आहे, स्मॅश करायचं आहे याला आपल्याला. तर बघू शकता तुम्ही, मी वाटाणे चांगले स्मॅश करत आहे. अशी मस्त आपल्याला अशी स्मॅश करून घ्यायची. काही गरज नाही आपल्याला मिक्सरला लावायला, कारण मग मिक्सरला मग जास्तच बारीक होऊन जातं पेस्ट सारखं, आणि आपल्याला थोडंसं भरडं पाहिजे असतं, कचोरीला स्वाद येतो अशाने. आता बघा हे स्मॅश झालेलं आहे. या स्टेजला आपण गॅस बंद करायचा. मी बंद केला. आता हे थंड करायला ठेवायचं, तोपर्यंत आपण कणिक मळून घ्यायची. आता मी कणिक मळण्यासाठी गव्हाचं पीठ, थोडासा रवा, कलौंजी आणि व्हाईट तीळ हे टाकून घेतलं आणि याच्यावरती तूप थोडंसं मेल्टेड केलंय आणि तुपाचं मोहन टाकलेलं आहे. ठीक आहे. तर आता तुम्हाला हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय पिठात, असंच पूर्ण पिठाला असं चोळून घ्यायचं तूप, त्याच्याने कचोऱ्या पूर्ण Khushkhushit होतात. हे बघा, असं दाबलं गेलं तर अशी मूठ बनली पाहिजे, त्यामुळे पूर्ण तूप मिक्स करायचं. हाताने चांगलं पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. हे बघा, अशी मूठ दाबली की अशी गुठडी झाली पाहिजे, समजायचं संपूर्ण पिठाला तूप चांगलं लागलेलं आहे. याच्याने काय होतं माहितीये, कचोऱ्या सगळ्या चांगल्या Khushkhushit होतात. हे बघा, म्हणजे माझं पूर्ण तूप व्यवस्थित पिठाला चोळून लागलेलं आहे. दिसलं कशा प्रकारे गुठडी आपण हे करू शकतोय बघा. असं तुम्ही पीठ हे करा, नाही होणार, पण जर तुम्ही तूप चांगलं चोळून झाल्यानंतर अशी गुठडी झाली पाहिजे. तुम्ही बघू शकता कणिक मळून झाले. थोडंसं तेलाचा हात घेतला आणि चांगलं मळून घेते.
रवा चांगला फुलेल आता. थोडा वेळ झाकून ठेवायचं कणिक मळून झाल्यानंतर. काही काही जण मैद्याचा सुद्धा वापर करतात, पण मी इथे हेल्दी कचोरी करण्यासाठी गहू आणि रवा याचाच वापर केलेला आहे. गव्हाचं पीठ पौष्टिक असतं मैद्यापेक्षा तरी. आता पहा कणिक चांगली मळून झाले आणि ही आता आपण झाकून ठेवायची. आता मी अशी झाकून ठेवते, थोडा वेळ झाकून ठेवूया, नंतर मग तुम्हाला कचोरी दाखवते बनवून. आता तुम्ही बघू शकता जे आपण वाटाण्याचं केलेलं तयार बॅटर, त्याचे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला इझी पडतं कचोरीमध्ये फिल करायला. ओके, आता तुम्ही बघू शकता मी हे सगळे गोळे करून घेतले, टोटल 10 झालेले आहेत. आता बघा मी सगळे पिठाचे सुद्धा गोळे करून घेतलेले आहेत, कणिक मळलेली होती त्याची. टोटल याचे पण 10 गोळे झालेले आहेत साईज वाईजच्या हिशोबाने. आता एक गोळा घ्यायचा असा आणि मध्ये असा खड्डा करायचा आणि असं असं करायचं. असं केलं की पहा हा गोळा याच्यात ठेवायचा आणि असं भरून गोल फिरवून त्याचं तोंड बंद करायचं आणि असं थोडंसं दाबायचं, दाबलं ठेवायचं. असे सगळे बनवून घ्यायचे, ठेवायचा. याचं तोंड प्रॉपरली बंद करायचं. पहा कसं छान बंद केलं आणि मग असं हाताने प्रेस करायचं, म्हणजे त्या फुगून वर येतात कचोऱ्या जेव्हा आपण गरम तेलात टाकतो तेव्हा. अशा सगळ्या प्रकारे बनवून घ्यायच्या. मी इथे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि माझे ऑलमोस्ट 10 कचोरीज बनवून झालेले आहेत. एक वाटी कणिकमध्ये बरोबर 10 कचोऱ्या होतात. बऱ्यापैकी तापले. बारीक गॅसवरच आपल्याला कचोऱ्या करायच्या आहेत. हळूहळू सोडा तेलामध्ये, थोडा मीडियम थोडा लो असा करतच ही कचोरी आतून पूर्ण Khushkhushit शेकली पाहिजे. मी सध्या 3च टाकते. थोडासा मीडियम थोडा लो ठेवून तुम्हाला कचोऱ्या आतून चांगल्या त्या शेकल्या पाहिजेत. जे सारण आपण वाटाण्याचं भरलेलं आहे आतमध्ये आणि कणिक चांगली शिजली पाहिजे, म्हणून मीडियम टू लो वरतीच तुम्ही कचोऱ्या करा.
कचोरी खाणार ना? आवडतात ना कचोऱ्या?
फ्रेंडला.
हा, तुझ्या फ्रेंडला पण देणार का?
अनुजा.
अनुजा. हे बघा, अशी फुगत आलेली आहे थोडी थोडी, हळूहळू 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 फुलणार, थोडीशी गोल्डन होईल. गोल्डन होईपर्यंत तुम्हाला चांगली ती शेकवायची आहे. तुम्ही बघू शकता आता मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत कचोऱ्या, म्हणजे आपल्या कचोऱ्या ह्या झालेल्या आहेत. पहिला आधी 3 कचोऱ्या टाकल्यात, हळूहळू करते कारण कढई थोडी लहान आहे. ह्या पहा तुम्ही, कचोऱ्या झालेल्या आहेत ह्या 3. पुढचा बॅच अजून टाकायचा आहे. चांगलं तेल नितळवा आणि ह्या डिशमध्ये काढा. बघा कशा प्रकारे झालेल्या आहेत. आता मी बाकीच्या 3 अजून सोडते. हाय फॅमिली, तर आता आपली मटार कचोरी तयार झालेली आहे आणि मी सर्व केलेली आहे. तुम्ही सुद्धा घरी करा आणि याचा आनंद घ्या. आता ही आमची झालेली आहे मटार खस्ता कचोरी. आणि सर्व करताना तुम्ही अशा पद्धतीने मुलांना सर्व करून द्या. याच्यावर आहे गोड चटणी, तिखट चटणी आणि शेव. आता ही मी डिश प्रिशाला देणार आहे आणि प्रिशा टेस्ट करून सांगणार आहे कशी झाली. प्रिशा, आता हे टेस्ट करून बघ कसं झालंय ते.
खूप मस्त आहे.
कसं झालंय? खा खा, आनंद घे त्याचा.
अनुजा, तू पण.
कसं झालंय प्रिशा?
मस्त.
मस्त आवडलं तुला? तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बेल आयकनला जाऊन प्रेस करा. ठीक आहे, तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye family.
Bye.